संजय सांगळे यांची चूक काय आहे हा प्रश्न खर तर माझे मित्र गणपत घोडेसरांनी या ठिकाणी आपल्या समाजासमोर ठेवलेला आहे की जो माणूस पंचवीस वर्ष आदिवासी समाजाच्या विविध पदांवरती येऊन वेगवेगळी ले पदं बुसवून त्या ठिकाणी समाजाचं शोषण करून एकनासारखं रक्त पिऊन स्वतः माजल्यानंतर बाकी इतरांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न करतो की माझ्यापेक्षा कोणी मोठा झाला नाही पाहिजे मीच बादशाह असलो पाहिजे अशा प्रकारची जी काही त्याची भावना आहे त्या भावनेपोटी तर आदरणीय प्राध्यापक संजय साबळे यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे गुन्ह्यामध्ये काय म्हणलं एफ आय आय मध्ये की संजय साबळे यांनी एक पोस्ट व्हायरल केली जो माणूस पंचवीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करतो राजकीय क्षेत्रात काम करतो प्रश्न त्याला विचारणार तर कोणाला विचारणार संजय साबळेने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देऊ द्यायची सोडून संजय साबळेवरती खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी काय कुंभट रचलं ते मी वडावरून जुन्नरला येत होतो माझ्या गाडीमध्ये तीन चार माणसं होती संजय साबळेने हात्याला गाडी थांबवली संजय साबळे म्हणले मी तुझी बदनामी करील तू मला एक लाख रुपये देण्यात तुझे हातपाय तोडील आणि तळम डोंगरावरून टाकून देईल ते किती हास्यास्पद आहे हे पटल्यासारखं आहे का कोणाला मग लगेच पोलीस प्रशासनाने त्याची दखल घेतली आणि जवराल लाडे हा अतिशय माळकारी माणूस दानशूर माणूस परोपकारी माणूस म्हणून लगेच संजय साबळे सकाळी झोपेतच पोलीस प्रशासनाने उचलला आणि बाळाशिवराजांच्या दिवशी अटक केला मग इतकं पोलीस प्रशासन खरच तत्पर झालंय याच्यावरती सुद्धा आमच्या मनामध्ये शंका उत्पन्न झालेली आहे दुसरी गोष्ट अशी की संजय साबळेंच्या बाबतीमध्ये नको हे आरोप केले सांगितलं जाते का संजय साबळेनी खर तर मागच्या निवडणुकीमध्ये संजय साबळेंनी नारळ फोडला आणि आता काय म्हणतोय तो दुसरी का गेला त्यांनी पाकिट घेतलं म्हणजे काही सरपंचांवरती देखील आरोप केले गेले की यांनी पाकिट घेतलं अरे तुझ्या पाकिटाची जर आम्ही मालिका काढली ना तर तुला पैसे थोडी होईल आता माझ्या हातामध्ये इथं निवडणुकीचं त्या ठिकाणी अॅपिडिट आहे त्या ॲफिडेव्हिट मध्ये काय केलंय स्वतःची संपत्ती पाच कोटीच्या आसपास आहे मग जर पाच कोटी ज्याची संपत्ती आहे त्यांनी तांदूळ काढावे त्यांनी लोकांकडे पैसे मागावे म्हणून तर संजय साबळेंनी प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न काय चुकीचा आहे आम्ही उलट संजय साबळेंची समाजाची माफी मागायची सोडून काल त्यांनी परळायला सुरुवात केली तर वय झालं का माणसं बराळायला सुरुवात करतात काय बराळला मी संजय साबळेला मारू शकलो असतो पण मी गुन्हा दाखल केला आणि संजय साबळेला त्या ठिकाणी जेलमध्ये टाकलं जेलमध्ये जरी संजय साबळेला तो टाकण्याचा प्रयत्न केला परंतु न्याय देवतेने त्या ठिकाणी न्याय दिला आणि संजय साबळेला एका दिवसामध्ये जामीन झाला हा खरा विजय आपल्या समाजाचा आहे काही लोकांना वाटेल की खूप लोक कमी आली मित्रांनो मला सांगायचं तो, तो इतका मोठा नाही का त्याच्यासाठी दोन पाच हजार लोक जमवायची हो आपण इतके जर काफी आहोत समाजासमोर ह्या गोष्टी खरं तर आपल्याला आणायच्या आहेत मग संजय साबळेवरती गुन्हा दाखल करताना संजय साबळे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता का याचा विचार पोलीस प्रशासनाने केला का निदान निदान त्याला इंटिमेशन केलं का नाही केलं परंतु जो गुन्हा दाखल करतोय त्याचा दोन हजार आठ पासूनचा रेकॉर्ड माझ्या हातामध्ये आहे तडीपार गुंड आहे तीनशे दोन आहे दारू विक्रीच्या केसेस आहेत एकशे सातच्या केसेस आहेत अनेक केसेस खरं तर तीनशे शहात्तरच्या केसेस आहेत मग अशा माणसाची केस पोलीस प्रशासन लगेच नोंदवून घेत आहे का हा बरोबर आहे म्हणजे हा एवढा देवलशी लागून गेला का परत काय बरडतो कमी समाजामध्ये अपघात झाल्याच्या जा, ठिकाणी जातो लोकांना उचलतो अरे बाबा तू शूटिंग करतो तू उभा राहायला या लघु संख्येला तरी शूटिंग करतो मग संजय साबळेनी जर तुझी गाडी आण गाडीमध्ये जर तीन माणसं होती तर मग शूटिंग नाही केली नाही समाजासमोर पुरावा आणला आणि कोणत्याही पुराव्याशिवाय पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला हे अतिशय गंभीर बाब आहे ही बाब खपवून घेतली जाणार नाही हा संदेश गावागावामध्ये जाणार आणि अशी प्रवृत्ती शंभर टक्के घेसून काढलेली आहे आतापर्यंत मला प्रश्न विचारायचे समाजाला की कि किती अपघात उचलले मग किती अपघातांना मदत केली किशातून दत्तगवारी यांनी सामाजिक क्षेत्रात काम करताना शे पाचशे लोकांची लग्न वाढीला लावले कधी जाहिरात नाही केली जिथं जिथं अन्याय होईल मग त्या तिथं चावण ठिकाणी दोन तरुण गेले धबधा गावांनी त्याच्या माध्यमातून बेचाळीस हजाराची मदत केली यांनी सांगा मी पाचशे रुपये दिलेत का परंतु कुठल्याही गोष्टीची जाहिरात करायची आणि त्या जाहिरातीने बाका आपण भुलायचं अशा प्रकारच्या अवलगना करायच्या काय सांगत आहे वाघना शेळी खाली मी तिथं गेलो अरे वाघाना शेळी खाली तर फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पैसे अडवले मी त्या ठिकाणी गेलो अरे शेतकऱ्यांनी अन्याय केला तर पोलीस प्रशासन आहे मग तुझं काम काय फक्त जाहिरात करणे आणि लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक करणे अशा माणसाचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करत असताना संजय सावळेवरती जो अन्याय झालाय मित्रांनो ही लढाई इथं थांबणार नाही या एफ आय आरच्या विरोधामध्ये आपल्याला हायकोर्टामध्ये जायचंय मान्य अधिकार न्यायालयामध्ये आपल्याला जायचंय त्या ठिकाणी आमच्या ठिकाणी वकील बसले डॉक्टर बसले ही सर्व लोक इथं बसलेली आलेली किंवा समाजामध्ये असलेला प्रत्येक घटक हा काही ना काही सामाजिक काम करतो परंतु हा नौटंकी तर फक्त शूटिंग करून लोकांच्या डोळ्यासमोर आतो का मी कसा मोठा समाजसेवक आहे काय रात्री त्यांनी सांगितलं की मी अशा माझ्यावर बोलणाऱ्यांवरती मी गुन्हे दाखल करीन अरे तू गुन्हे दाखल करून कर तुझ्यामध्ये हा दत्ता गवारी उभा आहे तुला दाखवून द्यायला उद्या आमच्या आयुष्याची राग रांगोळी झाली तरी चालेल पण आदिवासी समाजावरती आता अन्याय होऊ देणार नाही पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणी गागरे गा बसले प्रश्न विचारला गावागागरीवरती गुन्हा दाखल केला बंडूत्र्यांनी सांगितलं की ह्या बहादरांनी या प्रशासनाच्या प्रशासनाला हाताला धरून त्या ठिकाणी गिरणी घोटाळा केला ताडपत्री घोटाळा केला रस्त्याचा घोटाळा केला त्या ठिकाणी बऱ्याच विकास कामांची वाट लावली असा प्रश्न विचारला बंडूत्रावरती गुन्हे दाखल केले सुनीताताई दा बोराडे राजकारणामध्ये या होत्या त्यांच्या नवऱ्याची नोकरी घालून टाकली पोलीस प्रशासनामध्ये असून म्हणजे अशा प्रकारचे अनेक गुन्हे अनेक कारवाई खरंतर ह्या माणसाने केल्या आमच्यावरती सुद्धा पाठीमागा कितीतरी एमसी दाखल केल्या होत्या परंतु आम्ही त्याच्या झुकलो नाही आणि झुकणार देखील नाही अशा माणसाला धडा शिकवण्यासाठी मित्रांनो आपण एकजूट झालो पाहिजे त्याचा जो हा मनसुबा आहे की खोटेपणा करायचा आव आणायचं त्या ठिकाणी मी कसा सेमसेवक आहे हे हो लोकांपुढे मांडायचं आणि ती वा मिळायची अशा माणसाला आपण वेळेद शिकू आणि आपल्या आदरणीय प्राध्यापक डॉक्टर संजय साबळे यांना न्याय मिळवून देऊ तुम्ही मला सांगा किती गरिबांच्या घरामध्ये पीएचडी धारक आहेत किती गरिबांच्या घरामध्ये सेट नीट उत्तीर्ण आहेत किती गरिबांच्या घरी एम फिल एम फिल उतीर्ण आहेत मग जर समजा आमचा विद्यार्थी हा एम फिल उत्तीर्ण होतो पीएच डी करतो आणि तो याच्याकडे एक लाख मागतो त्याला महाराष्ट्र शासनाने बावीस लाख ,00 ,00 रुपयाची फेलोशिप दिले तो याच्याकडे काय एक लाख रुपये मागेल आणि त्यांनी स्वतःला बावीस लाख रुपये नाही घेतले तर अशा पाच सात हजार मुलांना अशा प्रकारची फेलोशिप मिळवून देण्यासाठी लढा उभा केला अशा लढाऊ माणसाच्या विरोधामध्ये केवळ मीच फक्त मोठं असलो पाहिजे माझ्यापेक्षा दुसरा कोणी मोठा झाला कमी त्याच्यावरती गुन्हे दाखल करणार अरे तू किती खोटे गुन्हे दाखल कर ते गुन्हे फेस करण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि याच्या पुढं बाकी धड़ा शिकवल्या राहणार नाही अशा प्रकारचं या ठिकाणी मी या ठिकाणी व्यक्त करतो बोलण्याची संधी खरं तर राज्य दिली मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी